राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूया छत्रपती शिवाजी महाराज मार्केट यार्ड लासलगाव येथील आजचे म्हणजे दिनांक चार जून दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात लासलगाव येथे आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याच्या भावामध्ये आज नेमका काय बदल झाला याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ संपूर्ण पहा. तर मित्रांनो, लासलगाव येथे आज दोनशे पंधरा वाहनांमधून कांद्याची आवक ही दाखल झाली आहे. उन्हाळी कांद्याचे सरासरी बाजारभाव लासलगाव येथे दोन हजार पन्नास रुपये क्विंटलपर्यंत सरासरी कांदे लासलगाव येथे आत्तापर्यंत विकले आहेत. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत लासलगाव येथे उन्हाळी कांद्याला आत्तापर्यंत बाजारभाव निघाले आहेत. तर मित्रांनो, कालच्या बाजारभावाच्या तुलनेमध्ये लासलगाव येथे कांद्याच्या भावामध्ये अगदी थोडीशी सुधारणा ही आत्तापर्यंत दिसून आलेली आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.